नमस्कार मित्रांनो, ज्या कोकणातून सेनेचा मुख्यमंत्री झाला तोच बालकिल्ला उद्धव ठाकरेंच्या हातातून गेला. कुठेतरी काय चुकतं हे उद्धव ठाकरेंना कळत नाहीत. काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर पक्षाचं काय होणार असा सवाल नेहमी उपस्थित झाला. अलीकडे विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना मोठा पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे जे अपेक्षित होतं तेच झालं. एक एक शिलेदार पक्ष सोडून शिंदे यांच्या शिवसेनेत सामील होत आहेत. एकेकाळी कोकणामध्ये शिवसेनेचा मोठा दबदबा होता, पण आता महत्वाचे सगळे शिलेदार हे शिंदेच्या सोबत गेले. त्यामुळे ठाकरेंच्या सेनेला कोकणात अस्तित्वाची लढाई लढावी लागत आहे. जवळपास कोकण आता ठाकरेंच्या हातातून निसटला आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. राजन साळवी यांच्या रूपाने ठाकरे यांचे खास शिलेदार शिंदेच्या शिवसेनेत सामील झाले. शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करताना राजन साळवी यांना अश्रू अनावर झाले. राजन साळवीच नाही तर याआधी कोकणातील बरेच नेते हे एकतर भाजपमध्ये सामील झाले नाहीतर शिंदेच्या बंडांमध्ये सहभागी झाले. 2019च्या निवडणुकीमध्ये कोकणामध्ये शिवसेनेकडे 8 पैकी 6 जागा होत्या. पण एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर उदय सामंत यांच्यासह अनेक शिलेदार शिंदेच्या शिवसेनेत सामील झाले. त्यामुळे 2024च्या निवडणुकीत ठाकरे गटाकडे फक्त एकच जागा कशीबशी राहिली होती. उलट शिंदेच्या शिवसेनेने 5 जागा जिंकल्या. कोकणासारख्या बालकिल्ल्यातच उद्धव ठाकरे यांना मोठ्या पराभवाला सामोरे जावे लागत आहेत. याची अनेक कारणे आता समोर आली आहेत. शिवसेनेचं शक्तिस्थान असलेले मातोश्रीचा ग्राउंड टच कमी झाला. त्यामुळे तळागाळातले कार्यकर्ते हे दुरावले गेले. कोकणामधील प्रकल्प समस्यावर धरसोड वृत्ती झाली. त्यामुळे शिवसेनेचे केटर्स कमकुवत झाले. याचा फायदा हा स्थानिक नेत्यांना झाला. केंडरपेक्षा स्थानिक नेते शक्तिशाली बनले. एवढंच नाही तर मासबेस नसलेल्या नेत्यांकडे जबाबदारी दिली गेली. त्यामुळे स्थानिक पातळीवर पक्ष नेतृत्वावर नाराजगी वाढत गेली. याची झलक ही एकनाथ शिंदेच्या बंडांच्या वेळी पाहण्यात मिळाली. दीपक केसरकर, उदय सामंत सारखे पहिले फळीतले नेते हे सकाळी मातोश्रीवर होते आणि संध्याकाळी गुवाहाटीत पोहोचले होते. एकनाथ शिंदे हे सत्तेत सामील झाल्यानंतर जवळपास सगळ्याच नेत्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली. आता जिकडे मंत्री तिकडे कार्यकर्ते असे समीकरण तयार झाले. परिणामी स्थानिक नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडली. नेत्यांसोबत कार्यकर्त्यांची फळणीही गेली. पक्षातील बंडानंतर ठाकरेंनी कोकणात लक्ष दिलं नाही. स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला नाही. फक्त वरिष्ठ पातळीवर नेत्यांसोबत चर्चा करत होते.
याचा परिणाम असा झाला की स्थानिक पातळीवर पक्षांतर्गत वाद वाढत गेले, पदाधिकाऱ्यांची मनमानी सुरू झाली. त्यामुळे ठाकरे गटाकडून कोकणात पदाधिकाऱ्यांवर कुणाचाच अशुंक राहिला नाही. अखेरीस एकेकाळी ठाकरेंचा कोकणाला बालकिल्ला आता जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर झाला आहे. 2019ला विधानसभा निवडणुकीचा हाल काय झालं होतं याकडे आपण थोडं लक्ष देवा. भाजप एक जागा होती तर शिवसेना 6, राष्ट्रवादी काँग्रेस 1. त्यानंतर 2024ला विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेकडे 5 जागा तर भाजपकडे 1, राष्ट्रवादी अजित पवार यांच्याकडे 1 तर शिवसेना उद्धव ठाकरेंकडे 1 जागा होती. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.